नित्कृष्ट गव्हाचा रेशन दुकानात पुरवठा, हे गहू जनावरे तरी खातील का? सडक अर्जुनी तालुक्यातील कोमारा येथील रेशनच्या दुकानात आलेला गहू हा निकृष्ट दर्जाचा आलेला असून हा गहू जनावरे तरी खातील का ह्या दर्जाचा आहे. मोफत अथवा कमी किमतीच्या नावावर जनतेला काहीही खाऊ घालायचे का, असा आरोप रेशन कार्डधारकांनी केला आहे. सरकारी जर चांगल्याच गव्हाचा पुरवठा होत असेल तर भेसळ होतो कुठे, हा संशोधनाचा विषय आहे. आलेल्या गव्हाचा अक्षरशः भुसा होत असून त्या गव्हात उंदरांच्या लेंड्या मोठ्या प्रमाणात आहेत. आता होळी सणाच्या आधी रेशन वाटपासाठी आला असून पोते उघडल्यानंतर दुकानदाराला अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचे गहू आढळून आले, ज्याची माहिती त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला दिली असल्याचे स्वस्त धान्य दुकानदार विजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मात्र अशा प्रकारचे धान्य बघून कार्डधारक संताप व्यक्त करीत आहेत. इतक्या निकृष्ट दर्जाचे गहू देण्यापेक्षा न दिलेलेच बरे असे यावरून स्पष्ट होते. तालुक्यात जर अशा प्रकारे निकृष्ट दर्जाच्या गव्हाचा पुरवठा होत असेल तर याला जबाबदार कोण, हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. माझा गाव माझी बातमी.
दर्जाचा आहे आणि खाण्यायोग्य नाही आहे. प्रत्येक कट्टे गव्हाचे असे आलेले नाही आहेत, पण हा government वापसी करावले पाहिजेत आणि दुसरा गहू चांगल्या प्रकारे देण्यात यावा असा मी
तुमचे हे राशन दुकान कुठं आहे?
कोमारा.
कोमारा. हे कधी आलं आहे तुमच्याजवळ माल?
माझ्याजवळ दोन तीन दिवस झाले आहे मालाला आहे आणि आज होळीचा सण असल्यामुळे मी वाटप चालू केला. वाटप चालू करताना काही कट्टे खराब निघालेले आहेत.
तर लाभार्थ्याचं काय म्हणणं आहे आता?
लाभार्थ्याचं म्हणणं आहे का हे आम्ही गहू नेत नाही, आम्हाला दुसरे कट्टे फोडून दे, तुम्ही मला दुसरा देवाला तयार आहो, पण मला शासनाचा वापस होईल तेव्हा मी हा तुम्हाला वा म्हणजे वापसी झाल्याच्या नंतर तुम्हाला जो वा आहे गहू तो मी देण्यात येईल.
अधिकाऱ्यांना काही माहिती दिली का याच्याबद्दल?
मी फोन लावला होता आत्ताच का सर असे असे कट्टे धारगावे साहेब, त्यांना सांगितला तर गोडाऊनमध्ये असलेले एक कर्मचारीच त्यानं सांगितलं का तुझ्याच माल कसा वेगळा येते, तुझेच कंप्लिटी कसे येतात.
कोणाला? अच्छा,
तर मी म्हणलं माझेच नाही आहेत, माझी चालू आणि मला जे हकीकत दिसली आहे, जे गट्टे मी फोडलो त्या गट्ट्यामध्ये असं आहे तर मी त्यांना वेगळे ठेवण्यास तयार आहे, पण तो काय आहे तर माहीत नाही. आता त्याचा अधिकारी आहे राऊत जो माल वगैरे आमचे खतव खुतव करते किंवा पाठवायचं काम करते.
ठीक.